नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं Kaveri's Kitchen Katha या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत श्री गणेश जयंती विशेष तिळागुळाचे मोदक. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी गूळ आणि एक वाटी पांढरे तीळ घेतलेले आहे. आपल्याला तीळ छान मंद आचेवर भाजून घ्यायचे आहेत आणि त्यासोबत आपण गूळ घालून मोदक बनवणार आहोत. गॅसवर कढई ठेवून गरम करून घेतलेली आहे. आता कढई गरम झाली आहे, त्यामध्ये घालायचे आहे पांढरे तीळ. तीळ आपल्याला छान मंद आचेवर खरपूस भाजून घ्यायचे आहे. छान असे आपण तीळ मंद आचेवर खरपूस भाजून घेऊया. छान असे आपले तीळ भाजले गेलेले आहेत. आता तीळ आपण थंड करून घेऊया आणि मग मिक्सरमध्ये बारीक करूया. छान असे आपले तीळ भाजून आणि थंड करून झालेले आहेत. आता आपण मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घेऊया. तीळ छान असे बारीक करून झालेले आहेत. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे गूळ. गूळ घालून छान असं बारीक करून घ्यायचं आहे. छान असं मिश्रण आपलं बारीक झालेलं आहे. आता हे एका ताटामध्ये काढून घेऊया. छान असं बारीक झालेलं आहे. आता आपण याचे मोदक तयार करायला घेऊया. आपण हे मोदक साच्यामध्ये घालून बनवणार आहोत. इथे मी मोदकचा साचा घेतलेला आहे. आतून तेलाचा किंवा तुपाचा हात लावून घ्यायचा आहे. मी इथे तेल लावून घेतलेलं आहे आणि त्यासोबत थोडेसे पांढरे तीळ घेतलेले आहेत. मिश्रणामध्ये 1 चमचा वेलची पूड घालून घ्यायची आहे. यामुळे मोदक अधिकच सुंदर होतात, त्यामुळे वेलची पूड नक्की घाला. छान असं मिक्स करून घेऊया आणि मोदक तयार करायला घेऊया. साच्याला आतून तेलाचा हात लावलेला आहे. आता मिश्रणाचा असा घट्टसर गोळा तयार करून घ्यायचा आहे. सर्वप्रथम साच्यामध्ये पांढरे तीळ घालून घ्यायचे आहे. यामुळे मोदक बाहेरून सुंदर असा दिसेल. साच्यामध्ये मिश्रण घालून छान असं घट्टसर दाबून घ्यायचं आहे, जेणेकरून मोदकाचा आकार छान असा तयार होईल.
सुंदर असा आपला मोदक तयार झालेला आहे. खूप सुंदर. आता आपण दुसरा एक मोदक तयार करून घेऊया. साच्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ घालून घ्यायचे आहे आणि मिश्रणाचा घट्टसर असा गोळा तयार करायचा आहे आणि साच्यामध्ये ठेवून द्यायचा आहे आणि घट्टसर असं दाबून घ्यायचं आहे. छान असं घट्ट दाबून घ्यायचं आहे. सुंदर असा आपला मोदक तयार झालेला आहे. आता आपण बाकीचे देखील राहिलेले मोदक तयार करून घेऊया. झटपट होणारे अगदी दोन साहित्यात तिळागुळाचे मोदक नक्की ट्राय करा. आपले सर्व मोदक तयार करून झालेले आहेत. याप्रमाणे श्री गणेश जयंतीला नक्की तिळागुळाचे मोदक तयार करा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Kaveri's Kitchen Kathala Insta आणि फेसबुकला देखील फॉलो करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी धन्यवाद.